आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात टॉप 10 घडामोडी. तृणमूल काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. खासदार महुआ मोइत्रा आणि खासदार कल्याण बॅनर्जी यांच्यातील वाद विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. मोइत्रा यांनी एका वृत्तसमूहाला दिलेल्या मुलाखतीत बॅनर्जी यांचा डुक्कर असा उल्लेख केला होता. त्यामुळे बॅनर्जी मोइत्रा यांच्यावर संतापले आहेत. बॅनर्जी यांनी मोइत्रा यांचे शब्द अमानवीय असल्याची टिप्पणी केली आहे. कुणासोबत पटत नाही, आवडत नाही असं चालणार नाही. 20 वर्षानंतर आम्ही दोघे भाऊ एकत्र आलो आहोत, पण तुम्ही एकमेकांशी का भांडता? तुम्ही एकत्र कधी येणार, असा सवाल करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोमवारी उद्धव सेनेच्या युतीबाबत प्रथमच भाष्य केलं. महापालिकेत आपली सत्ता येणार आहे असा विश्वासही त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलंय की शक्तीपीठ महामार्ग आता तिलारी आणि रेडीपर्यंत विभागून नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेर सर्वेक्षणाचे आदेश दिलेत. या निर्णयामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला मोठी चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. माणिकराव कोकाटे यांना खेळाचा चांगला अनुभव आहे. त्यांना मिळालेल्या क्रीडा मंत्री पदासाठी ते या अनुभवाचा चांगला उपयोग करून या विभागाला न्याय देतील अशी कोपरखळीही रोहित पवार यांनी साताऱ्यात मारली आहे. तसंच सर्वसामान्यांना मंत्रिपद देण्याऐवजी फक्त खांदेपालट झाल्याबद्दल रोहित पवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे सोमवारी मूत्रपिंडाच्या विकाराने निधन झाले. ते 81 वर्षाचे होते. नवी दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुंबईतील कबूतरखान्यांवर पालिकेने कारवाई सुरू केल्यामुळे जैन समाज आक्रमक झालाय. मुंबई महानगरपालिकेने नुकताच दादरचा कबूतरखाना पूर्णपणे बंद केला होता. या ठिकाणी खायला मिळत नसल्याने कबुतरांचा मृत्यू होऊ लागल्याचे सांगत जैन समाजाने आक्रमक भूमिका घेतली होती. राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या भूमिकेला पाठिंबा देत राज्य सरकारने मुंबईतील कबूतरखाने तडकाफडकी बंद करू नयेत अशी भूमिका घेतली होती. त्यांनी सोमवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना कबुतरांचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. देशातील रिपाईंच्या ऐक्यासाठी आणि दलित एकजुटीसाठी उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि बसप अध्यक्ष मायावती यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेतृत्व करावे असे आवाहन रिपाई अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले.
राज्यातील सर्व जिल्ह्यात टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड कंपनीच्या सहकार्याने कौशल्यवर्धन केंद्रांची उभारणी करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच केली आहे. हिंजवडीतील राजीव गांधी IT पार्कमधील वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढते. त्यातून मार्ग काढण्यासाठी हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशनने मेट्रो जीप ही खासगी बस सेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे IT पार्कमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बस उपलब्ध होणार असून त्यामुळे छोट्या खासगी वाहनांची संख्या कमी होऊ शकेल. शिरोळ तालुक्यातील नांदणी ग्रामस्थांनी गेल्या दिवसांपासून सुरू केलेली बायकॉट जिओ मोहीमही याच हत्तीणीला परत आणण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. नांदणीच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा हत्ती संगोपन केंद्रात हलवण्याच्या निर्णयाविरोधात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही महादेवी हत्तीणीला जबरदस्तीने गुजरातला नेलं आहे का असा सवाल केला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.